गोंदिया जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर बातमी समोर येत आहे. येथील अवैध रेती तस्करांची दादागिरी आता इतकी वाढली आहे की त्यांनी थेट गावकऱ्यांच्या जीवावर उठण्यास सुरुवात केली आहे. एका गावकऱ्याला जिवंत मारण्याचा प्रयत्न झाला आहे आणि तरीही शासन गप्प आहे अशी स्थिती आहे. पाहूया हा धक्कादायक प्रकार नेमका कसा घडला.
गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील पळसगाव/राका गावात अवैध रेती तस्करांनी आपली दहशत निर्माण केली आहे. या भागातील एका गावकऱ्यावर थेट जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. जितेंद्र बावनकुळे नावाच्या रेती तस्कराने शेखर मलेवार या गावकऱ्यावर मागून येऊन आपल्या चारचाकी वाहनाने धडक दिली आणि त्याला चिरडून मारण्याचा प्रयत्न केला. हा काही अचानक घडलेला प्रकार नाही. काही महिन्यांपूर्वी प्रशासनाने त्याचा रेती भरलेला ट्रॅक्टर जप्त केला होता. तेव्हापासून तो रागात होता आणि फोर व्हीलर खाली कुचलून मारेन अशा धमक्या देत होता आणि आता त्याचाच राग प्रत्यक्षात एका गावकऱ्याच्या जीवावर उठला आहे. अवैध रेती तस्करांविरोधात कठोर कायदे असतानाही काही हात असलेले तस्कर प्रशासनाला न जुमानता आपला अवैध धंदा चालवित आहेत. अशा गंभीर गुन्ह्यानंतरही आरोपी अद्याप मोकाट फिरत असल्यामुळे शासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पीडित गावकरी शेखर मलेवार यांनी डुग्गीपार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या प्रकारात कठोर कारवाई करून न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी शासनाकडे केली आहे.
प्रकरण असा घडला का मी चिखलीच्या बाजारला गेलो गुरुवारी.
हं.
येतानी ते माझा पाठलागच करत होते बावनकुळे.
हं.
ते पटावरती थांबले होते गाडी धरून सऱ्यांनी माझ्या पिछेवरती का याला उडवीन असा त्यांना धमकी दिला होती.
हं. हं.
मागे कोणातरी जोर असं म्हणत होते का यांना असा असा केला त्याच्यामुळे यांना मी मारणार आहोत.
हं. हं.
तर ते येताना मग त्याने धडक दिली
अच्छा, धडक कुठे दिली?
गावात पडसगावमध्ये. त्यांच्यासोबत काही भांडण वगैरे कधी झालाच नव्हता आपला, पण त्यांचा संशय होता आपल्यावर की मी रेती चोरतो तर हे आमच्या गाड्या वगैरे पकडतात ना, हा ना समोरच्या माणसाला फोन वगैरे करून सांगतात, असा त्यांचा संशय होता आम्हाला.
म्हणजे तुम्ही पकडता समजा. अच्छा.
त्याच्यामुळे ते आम्हाला धमकी देऊन सगळ्यांनी आता उडवण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
या घटनेमुळे गोंदियातील गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. अवैध रेती तस्करांचा हा मुद्दा केवळ आर्थिक नाही तर आता मानवी जीवाला धोका निर्माण करणारा बनला आहे. आता प्रश्न हा आहे की शासन अशा बेधडक तस्करांवर कधी कठोर कारवाई करणार आणि गावकऱ्यांना सुरक्षितता कधी मिळणार?